नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर हे आपल्यामधून निघून गेले. त्यांना माझ्याकडून आणि आपल्या सर्वांकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मंडळी, आपल्या सगळ्यांचा लाडका ओरिजिनल चतुर्थ हिंद केसरी बिनजोडचा बादशाह कुमारी रिया जयशेठ पाटील सोनारपाडा यांचा मोठा सोन्या याच्या नावाने मैदान होणार आहे असे जाहीर करण्यात आलेले आहे. आणि या व्हिडिओमधून आपण त्या मैदानाचे स्वरूप जाणून घेणार आहोत. माजी आमदार जयकुमार गोरे आयोजित आदत महाराष्ट्र चॅम्पियन सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल भव्य बैलगाडा शर्यत शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता सुरू होईल. ठिकाण बिद्दाल, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान होणार आहे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी सत्तर हजार पन्नास रुपये हे दीपक शेठ चौधरी, युवराज शेठ गोसावी यांच्याकडून असणार आहेत. द्वितीय क्रमांकासाठी चाळीस हजार पन्नास रुपये हे विनोद डेव्हलपर्स, ऋतुराज कंस्ट्रक्शन यांच्याकडून असणार आहेत. तृतीय क्रमांकासाठी तीस हजार पन्नास रुपये हे शेतकरी मेडिकल डॉक्टर विनोद बोराटे बिदाल यांच्याकडून असणार आहेत. चतुर्थ क्रमांकासाठी वीस हजार पन्नास रुपये हे अनिल शिंगाडे बाळू, दादा शिंगाडे दहिवडी यांच्याकडून असणार आहे. पाचव्या क्रमांकासाठी दहा हजार पन्नास रुपये हे सरपंच अतिश शेठ गायकवाड कुसगाव यांच्याकडून असणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी दहा हजार पन्नास रुपये हे दिलीप भाऊ जगदाळे यांच्याकडून असणार आहे. सातव्या क्रमांकासाठी सात हजार पन्नास रुपये हॉटेल झुंबड सूरजबाबा इंगळे यांच्याकडून असणार आहे. आठव्या क्रमांकासाठी सात हजार पन्नास रुपये हे प्रथमेश पवार आंधळी यांच्याकडून असणार आहे. नवव्या क्रमांकासाठी सात हजार पन्नास रुपये हे शिवराज शेंडे शिंगणापूर यांच्याकडून असणार आहे. आणि या सगळ्या क्रमांकांसाठी आकर्षक ढाल ही जयेशदादा पाटील सोनारपाडा यांच्याकडून असणार आहे. प्रत्येक गटपास सोन्या पन्नास पन्नास सन्मानचिन्ह हे देण्यात येणार आहे आणि याचे सौजन्य जयेशदादा पाटील सोनारपाडा हे असणार आहेत. त्याचबरोबर या मैदानासाठी समालोचक सुनील मोरे सर आणि विकास सर हे असणार आहेत. तर झेंडापंच धनावडे बापू कोरेगाव आणि सोमनाथ जगदाळे हे असणार आहेत. धन्यवाद.